तर मित्रांनो, आता आम्ही आमचं कॉलेज सुटलंय, तर आता साडेतीन वाजलेत, आम्ही आता चाललोय घरी. पाऊस पण एवढा आलाय की ना, हे बघा, समजा आता लांजा बुडेल आता.
पाऊस बघा इकडे किती आहे.
हे बघा, पाठीमागं हे असे होंडगं देत आहेत, ह्यांना काही कामं नाही.
हे सर्व आले.
हे बघा, इथे आम्ही भिजलेलो आहे आता इथे.
पाऊस जाम पडतो इथं.
हे बघा, पाय समजा भिजलो आम्ही. हे बघा, ह्याची आज ह्याची छत्री त्याच्या मम्मीने घेऊन गेले म्हणून तो माझ्या छत्रीमध्ये आलाय. दोघं पण आम्ही आम्ही <laughs> छत्रीच नाही आणलेले
छत्रीत नाही आज आणलेली. आणि पाऊस बघा पुढे एकदम धुक्यासारखं झालंय.
लय. हा, हे बघा, आणि हे असले गाडीवाले, ह्यांच्यामुळे आजकाल बरीच ॲक्सिडेंट होत आहेत, एवढ्या स्पीडमध्ये गाड्या चालवतात.
तर पावसातून गाडी सावकाश चालवा आणि आपला जीव सांभाळा.
हा, वाचवा वाचवा. हे बघा,
आणि लांजामध्ये खड्डे बघा, खड्डे भरपूर झाले, त्यामुळे गाड्या सावकाश चालवा.
हे बघा, हे बघा, सर्व रस्त्यावरती खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता झालाय सांगता येत नाही.
पाऊस पण खूप आहे आज, हेच काही समजत नाही. हे बघा
हे इथे समोर लांज्याचं इंग न्यू इंग्लिश स्कूल हाय, काहीतरी शेट्टी कॉलेज,
शेट्टे कॉलेज लांजाचं.
तिथे कॉलेज विलेज आहे. असं आम्ही चाललोय. हे बघा भाऊ, चिक हे बघा, मोठे मोठे कंटेनर चालले आहेत.
रस्त्याने चिखल बघा मोठे.
आणि समोर आता हे मोठ्या हायवेचं, मुंबई गोवा हायवे च हे ब्रिज तयार होत आहे.
हा ब्रिज होतोय वरून,
हे झालं की इकडे ह्या समजा मोठ्या गाड्या दिसणार पण नाहीत, सर्व वरनच जाणार आहेत.
त्या वरतून येते. सर्व काम चालू आहे लांजामध्ये.
असं मोठे बघा, केवढे मोठे ट्र हे कंटेनर चाललेत बघा.
गाड्या सावकाश चालवा फक्त चिखलामध्ये.
हा,
इकडे पाणी बिणी जाम साठलंय,
हे बघा,
चिखल विकल वाढलाय सर्व.
हे इकडं संकेत संकेत कॅफे.
इकडे कॅफे बिफे आहे, दुकान.
आणि इथे एक जिम्स आहे, तुम्हाला जर बॉडी बिडी करायची असले,
बॉडी बिल्डिंगसाठी इथे जिम आहे वरती. आणि इकडे आपला बाजार लांजा.
हे बघा, हे इथे
आणि इथे वरती जिम करण्यासाठी आहे.
तुम्ही या कधी पण, त्यांचं चालू असतंय.
या लांजाचा रस्ता,
आणि हा लांज्यातला कुत्रा. <laughs>
हा ब्रिज होतोय नवीन वरून
हे इथे कॅफे, हे कॅफे, हे कॅफे दाखव इकडे बेकरी.
बेकरी. तर आम आम्ही आता बस स्टँडच्या इकडे जात आहोत.
तुम्ही आता बघत लांज्याचं बस स्टँड
दाखवतो तुम्हाला बस स्टँड पुढे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, कंटिन्यू राहा.
ते ह्याच्यावरती. हे बघा, हे लांजा स्टँड.
लांजाचं स्टँड,
हे इथे बस इथे आहे कोणती लांजा पाखरवा, हे वेगळंच काही ते नाव आहे, दिसतच नाही नाव आम्हाला.
बसण्यासाठी जागा आहे इकडे. बस काय दिसत नाहीत, एकच दिसते आणि ते एक समोर.
हे आज पोर दोन वाटतं तुझी आहे काय बस.
गर्दी नाही.
हा, इकडच्या साईडला दोन आहे.
इकडे स्टँडला बसण्यासाठी जागा आहे.
हे लांजाचं इकडच्या साईड दाखव भाऊ.
आणि हा इकडे नवीन स्टँड होतोय लांजाचा.
हे तुम्ही
लांजाचा नवीन स्टँड इकडे होतोय.
हे चालू झालं.
पूर्ण लांजाच
जरा चार टक्के तरी दाखवूच घ्यावा. काय दाखवतो तू? कोणा दाखवतो? व्हिडिओ खराब.
लांजाचा स्टँड. स्टँडला आता पोचलेला, गाडी एक पण नाही लागले. हे एक बस आले,
आहे शवळ.
बापेर बापेर कुठं आला वाडा?
पण ती आमची बस नाही. इकडे माणसं.
ही कोणाची तरी दुसऱ्याची, हे दुस हा चाल
एका मित्राची बस लागली, तो आता निघाला.
तो चालला आता.
तर आमची काय अजून बसला लागलेली नाही, लेट झाले आज खूप.
बघूया आपण त्यांना तिथे जाऊन विचार आमची एस टी किती वाजता येते.
तर बघूया बस लागते का. आम्ही इथे उभे होते.
तर आम्ही मित्रांनो होतो इथे, आमचे दोन मित्र आले, त्यांनी काय ते खाय आमच्यावरती खुश झाले भाऊ.
तर आता दोन मित्र आलेले आहेत आणि त्यांनी पेस्ट्री आणलं नाही वाटतं. बघूया आता.
यांचे चेहरे दाखवा.
ए चेहरे बिरे काय नको.
आमच्यासाठी पेस्ट्री घेऊन आलेले आहेत.
आणि हे ताटनं दोन दोन फुकटे येत आहेत.
तुमच्या दोन्ही आणलेले, आम्ही आमच्या आणलेले.
दोन्ही चमचे
हे दोन फुकटे येत आहेत इकडून पेस्ट्रीसाठी.
हे बघा,
काही एक घरी नेऊ.
हे बघा,
हे दोन्ही डबे फोडायचे खावा.
हे बघा,
पेस्ट्री घेऊन आलेले आहेत दोन. हे पेस्ट्री बघा आता
चमचा कर थांब, हे ओपन कर डायरेक्ट.
हातावर दे माझ्या.
आम नाही होतोय ना.
हे बघा, ही पन्नास रुपयाची पेस्ट्री, त्यापेक्षा पन्नास रुपयाचा आपण वडापाव लई खाल्ले असते.
हा,
दीडशेचा केक आला असता
<laughs> साधा केक.
तुला लय मस्ती आहे रे सूरज.
मला जरासं दे.
तेव्हा पण दीडशेचा केक दीडशेचा केक करत होता.
आता वेदांगला कॉल कर.
आणि ही पेस्ट्री खातोय आता
वेदांगला कॉल करतो. हा
सो हे बघा,
अमित,
हा
आला काय?
विराज, प्रशांत आणि
पैसा लवकर खा.
आणि हा मी
तनिष राजापूरकर आणि मंचेकर श्रेयस देवदेकर.
देव दे ग.
<laughs>
हे पेस्ट्री आहे काय?
लेट आला बिचारा.
पेस्ट्री उरलेलीच नाही तर आता.
अप्रतिम.
पेस्ट्री घे, पेस्ट्री घे, हे घे.
कुठे दे. संपला सगळा.
अरे माझ्यातली दिली मी पेस्ट्री त्याला.
मला वाटतं तुझ्या अंगात मस्ती होती. आलो रे.
सामान शोधत होता.
बघ बघ गेला लगेच बघितला.
अजून पण काय बस नाही लागले.
मी तुला तुमच्याकडे जाणार लागेल ना.
आता आमची पेस्ट्री खाऊन झालेली आहे. आणि आई बघा
आता हे बघा, हे बघा, हे पॅन्ट बघा याची
त्याची पॅन्ट बघा, डाग बघा त्याचा.
डाग डाग डाग.
पण असल्या चप्पल घालत जाऊ नका.
हे फु हे असं फक्त सवय जास्तीत जास्त आता छपरी वापरतायत. काय वापर हायटेक वापरा, दुसऱ्या अजून वेगवेगळ्या आहेत चपला.
हे फ्लिपफ्लॉप घालत राह घालत जाऊ नका. पार्कच्या वापरा.
हां, कोणत्या वापरा भाऊ.
आता ही बस लागली, बघूया कुठची
हे बघा कोणते बस बघा आपल्या काय एवढा.
पुढे जाणार आहे वाटतं. आहे
जाऊन दे, जाऊन दे. हे बघा तो दीपक शेखर बघा,
चार वाजायला आले तरी पण अजून बस नाही लागले.
तो बघा तो तिकडे दीपक शेखर.
चल. आणि हा मित्र एक बोलवतोय आम्हाला, बघतो काय बोलतो.
तर मित्र
काय रे?
हाय गाय.
तुझा मोबाईल चालू ठेव, ब्लॉग चालू ठेव.
ए गांडू लोकांना
तुझा मोबाईल जड झाला लागलाय, जड झाला वाटतं लय असा.
का नाही रे
सूर्या तुझ्या बॅग
चलायला काय होतंय मग?
मूर्ख आहे.
भिजली.
मनीष.
तर भावानो मित्र.
चला मित्रांनो, आता हे चोप बिंदास चोप मार खाणार आहे माझा, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन ना घेऊ. हे आहे जो मार खाणार माझा.
बस आलेली आहे. खूप वेळ झाला, पावणे चारची बस आता सव्वा चारला आलेली आहे. तर बसमध्ये बसतो, दाखवतो मग तुम्हाला. ही आहे काजरगड बसमध्ये. तर आत्ताच मी बसमधून उतरलो. बसमध्ये व्हिडिओ करायला भेटला नाही, पण आत्ता व्हिडिओ करतोय, कारण लांजामध्ये पाऊस भरपूर होता, जाम म्हणजे जाम. बघितलं असेल तुम्ही, दाखवलं तेव्हा. आत्ताच घरी आलो आहे. हे बघा, हे घर आहे. आत्ताच घरी आलो आहे. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ब्लॉग इथेच एंड करतोय. धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉग नक्कीच पहा.